हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना त्याच्याबद्दलची सर्वात मोठी दोन हजार सव्वीस ची अपडेट घेऊन आलेलो आहे. लाडक्या बहिणींनो, नोव्हेंबरचा हप्ता म्हणजे सतरावा हप्ता ज्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत होता तो कधी भेटतो, कोणाला भेटतो याची उत्सुकता तुम्हाला लागलीच होती. पण त्यामध्ये आता सर्वात मोठी दोन हजार सव्वीस ची ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. EKYC ठरली गेम चेंजर. म्हणजे काय, सगळंच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर लाडक्या बहिणींनो जाणून घ्या EKYC गेम चेंजर कशी ठरलेली आहे. कारण बावन्न लाखापेक्षा जास्त बहिणी पेक्षा जास्त बहिणी अपात्र ठरणार आहे EKYC मधून. ऑथेंटिक माहिती समोर आली आहे. महाराष्ट्र टाइमनी लाडक्या बहिणींनो न्यूज दिलेली आहे आणि महाराष्ट्र टाइम महाराष्ट्राचं सर्वात मोठं ऑथेंटिक न्यूज चॅनल आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, त्याच्या न्यूज पेपरमध्ये काय दिलं सगळंच तुम्हाला इथे प्रूफ सहित दाखवतोय. लाडकी बहीण योजना मोठी अपडेट, EKYC ठरली गेम चेंजर, EKYC ठरली गेम चेंजर. या लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांना कायमचा लागला ब्रेक. म्हणजे काय, या बावन्न लाखांमध्ये तुमचा नंबर आहे का? नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा लाडक्या बहिणींनो, तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचे हप्ते भेटले नाहीयेत आणि सोबतच आता तुमची EKYC कंप्लीट झाली आहे, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण की महाराष्ट्र टाइम्सनी ही न्यूज दिलेली आहे. बघा काय म्हणताय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत EKYC अनिवार्य झालेले आहे. दरम्यान निकषांमध्ये न बसणाऱ्या महिलांचा लाभ बंद केले जातील. म्हणजे तुमची EKYC झाल्यानंतर तुमचा लाभ बंद होणार म्हणजे होणार. जर तुम्ही सरकारने जे निकष लावलेले आहेत, निकष कोणते सगळे सांगतो, जर ते निकष लाडक्या बहिणींनो तुमच्या पात्रामध्ये किंवा तुमच्या योग्यतेमध्ये बसले नाही तर तुम्ही त्या ठिकाणी अपात्र ठरणार आहात. याबद्दल नवी माहिती समोर आली आहे. आता काही महिलांचे लाभ कायमचा बंद होणार आहेत, शक्यता दर्शवली नाही, कायमचा बंद होणार आहेत असं या ठिकाणी बोललेलं आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत EKYC अनिवार्य करण्यात आली असून, EKYC काय अनिवार्य आहे, सगळ्याच बहिणींना EKYC करायची आहे. यासाठी एकतीस डिसेंबर शेवटची तारीख आहे, बरोबर. दोन पॉईंट पाच लाखापेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न असलेल्या महिलांचे अर्ज बाद होणार आहे. म्हणजे काय, अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न ज्या बहिणींचं असणार आहे त्यांचं काय होणार आहे लाडक्या बहिणींनो, ही योजना बंद होणार आहे. आणि म्हणूनच तर तुमच्याकडनं वडील किंवा पती यांचा काय घेतलेला आहे, डाटा घेतलेला आहे. वडील किंवा पती यांनी त्यांचे जेव्हा EKYC होईल, त्यांचा आधार क्रमांक जेव्हा घेईल, त्यांच्या वडिलांच्या आणि पतीच्या कुटुंबामध्ये कोण कोण आहेत या सर्वांची माहिती उपलब्ध होईल आणि त्याच्या माध्यमातून लक्षात येईल की अडीच लाखापेक्षा उत्पन्न त्या कुटुंबाचं आहे की कमी आहे. EKYC मुळे सर्व माहिती उघड होणार असल्याने निकषामध्ये न बसणाऱ्या महिलांचे लाभ बंद केले जातील. योजनेच्या लाभार्थ्यांना एकतीस डिसेंबर पर्यंत EKYC करणं अनिवार्य आहे असं या ठिकाणी बोललं गेलेलं आहे. त्यानंतर लाडकी बहीण योजनेत महिलांची EKYC अनिवार्य करण्यात आली. हंड्रेड पर्सेंट करायची म्हणजे करायचीच आहे. ज्या महिलांनी EKYC करणार नाहीत त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजे EKYC केली तरी सुद्धा आपला लाभ बंद होणार आणि नाही केली तरी सुद्धा आपला बंद होणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो काय सांगितलंय, EKYC केली नाही तर तुम्ही तशाच अपात्र ठरणार आहे.
आणि सरकारने गेम घेतलेला आहे आपला, लाडक्या बहिणींना या ठिकाणी अंधारात ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे की जर तुम्ही EKYC केली तरी तुमच्या निकषामध्ये बसताल, नाही बसला तर तुमचा बंद होईल आणि नाही केली तर तो ऑटोमॅटिकच बंद होईल. तर बघा सरकारने गेम केलेला आहे. तर लाडक्या बहिणींनो तुम्ही सुद्धा गेम करायला विसरू नका सरकारचा. EKYC मध्ये ज्या महिलांना ज्या महिला निकषामध्ये बसत नाही त्यांची माहिती मिळणार आहे. येस, त्यांचे लाभ बंद केले जाणार आहे. आता आर्थिक वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर त्या महिलांना फटका बसणार आहे. या महिलांची माहिती EKYC दरम्यान उघडीस आलेली आहे. आणि कशी मिळालेली आहे लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर बघितलं असेल तर जो सेकंड ओटीपीचा प्रॉब्लेम होता त्या ठिकाणी काय होतं लाडक्या बहिणींनो, वडील आणि पतीचा आधार क्रमांक टाकायचा होता. ज्या बहिणींनी केली तर त्यांचा तर डाटा पोहोचलाच आहे. आणि आता सरकारने काय म्हटलं आहे, ज्या बहिणींचे वडील पती बरोबर गेलेले असतील, हयात झालेले असतील त्यांना डॉक्युमेंट सबमिट करा असं सांगितलं आहे. म्हणजे वडील आणि पतीचा डॉक्युमेंट घ्यायचाच आहे, बरोबर. त्याच्या माध्यमातून लाडक्या बहिणींनो आता तुमच्या फॅमिलीचं इन्कम माहिती पडणार आहे, बरोबर. लाडकी बहीण योजनेच्या EKYC साठी एकतीस डिसेंबर पर्यंत मुदत देण्यात आली होती, वाढवली आहे. सर्व महिलांनी EKYC करायची आहे. दरम्यान या EKYC ज्या महिलांना निकषाबाहेर जाऊन योजनेचा लाभ घेतला त्यांचा लाभ बंद केला जाणार आहे. म्हणजे अशा टोटल नंबर बघा इथे बावन्न लाख बहिणी अपात्र ठरणार आहेत आणि ठरलेल्याच आहे. लाडकी बहीण योजना EKYC करणे गरजेचे आहे. EKYC मधून महिलांची सर्व माहिती मिळणार आहे. महिलांसोबत त्याचे पती आणि वडिलांची EKYC होणार आहे. त्यामुळे महिलांचे वार्षिक उत्पन्न, वय याबाबत सर्व माहिती मिळणार आहे. याच माहितीच्या आधारावर अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही म्हणजे नाही. लाडकी बहीण योजनेत जवळपास अडीच कोटीपेक्षा जास्त महिलांनी योजनेमध्ये लाभ घेतलेला होता. आता या योजनेत निकषाबाहेर जाऊन महिलांना लाभ घेतला, त्यानंतर महिलांच्या अर्जाची पडताळणी करण्यात आली आणि त्याच्या माध्यमातून बावन्न लाख बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत. तर लाडक्या बहिणींनो तुम्ही खरं सांगा, निकषामध्ये बसतं का? नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, अन्यथा तुमचा लाभ बंद होऊ शकतो. जर तुम्ही या ठिकाणी या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणीपर्यंत पोहोचवलं नाही तर तसा तर तुमचा लाभ बंदच होणार आहे, पण महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवलं तर सरकारला सुद्धा नतमस्तक होऊन तुमचा लाभ थांबवावा थांबवावा लागणार नाही, तुम्हाला तो लाभ द्यावा लागेल, कारण तुम्ही एकत्र येणं गरजेचं आहे. त्यानंतर जे EKYC केल्यानंतर कोणते निकष तपासले जाणार आहे की तुम्ही महाराष्ट्राच्या रहिवासी असणं कंपल्सरी आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता, निराधार महिला तसेच कुटुंबातील एक अविवाहित महिला म्हणजे दोनच महिलांना लाभ भेटणार आहे एका कुटुंबामध्ये. वयाची किमान एकवीस वर्ष पूर्ण पाहिजे आणि पासष्ट वर्षापेक्षा कमी पाहिजे. स्वतःचे आधार लिंक असलेले बँक अकाउंट पाहिजे, म्हणजे बँक अकाउंट जे आहे ना स्वतःच्या नावाने पाहिजे, वडिलांच्या किंवा भावाच्या किंवा आईच्या नावाने नको. लाभार्थी कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा काय नसावे, जास्त नसावे, म्हणजे अडीच लाखापेक्षा कमी असावे. त्यानंतर हे सुद्धा सांगितलं आहे ज्यांच्या कुटुंबाच्या एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा काय अधिक आहे या बहिणींना लाभ भेटणार नाही. त्यांच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती I T R file करणार असेल त्यांना सुद्धा लाभ भेटणार नाही. तुमच्या फॅमिलीमधला एखादी व्यक्ती सरकारी नोकरीमध्ये आहे तर त्याचं पेमेंट अडीच लाखाच्या वरती गेलं वार्षिक तर त्याला मिळणार नाही. सदर महिला एखाद्या जी पात्र बहीण आहे एखाद्या दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असेल पंधराशे पेक्षा जास्त, त्या बहिणीला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यांच्या कुटुंबातील सद्यमान हा प्रेझेंट आणि आपण फॉर्मर जर आमदार किंवा खासदार असेल त्या बहिणींना लाभ मिळणार नाही. त्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकार बोर्ड बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमांचे अध्यक्ष, संचालक आणि सदस्य असेल त्यांना सुद्धा मिळणार नाही. आणि तुमच्या फॅमिलीच्या नावाने काय लाडक्या बहिणींनो जर चार चाकी वाहन असेल ट्रॅक्टर सोडून, अशा बहिणींना सुद्धा आता भेटणार नाही म्हणजे नाही. बघा आता ई केवायसी नंतर लाडक्या बहिणीची सर्व माहिती प्राप्तिकर विभागाकडे जाणार आहे. प्राप्तिकर विभाग या माहितीची पडताळणी करेल, ज्यामध्ये लाभार्थ्याचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. म्हणजे बावन्न लाखापेक्षा जास्त बहिणी आता काय होणार लाडक्या बहिणींनो, त्यांना या लाडकी बहीण योजनेचा लाभ भेटणार नाही आहे. तर तुम्ही लाडक्या बहिणींनो तुमच्या प्रतिक्रिया येणं या ठिकाणी गरजेचं आहे. सरकार तिकडे आपले मुलं बाळं यांना हजारो करोडचे घोटाळे करून सुद्धा म्हणजे बाईइज्जत बरी ठरू शकते, तर या लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयापासून का बरं वंचित ठेवलं जाऊ शकतं हा प्रश्न तुम्ही सुद्धा विचारा. आणि तुमचं नाव, तुमचं प्रतिक्रिया, तुमचा जिल्हा, ई केवायसी कंप्लीट केली नाही का नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यामध्येच नोव्हेंबरचा हप्ता कधी येणार? ऑक्टोबर महिन्याचा हप्ता लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. आता नोव्हेंबर महिना संपण्यास काही दिवस बाकी आहे, त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनी महिलांनी नोव्हेंबरच्या महिन्याचा हप्ता मिळण्याची आतुरता लागलेली आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींनो बघा सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस या तीन दिवसांमध्ये जी आर येणार आहे. कारण तुम्हाला जर माहिती असेल हप्ता वाटप होण्या अगोदर काय मिळणं गरजेचं आहे, जी आर येणं गरजेचं आहे. आणि जी आर आला त्याच्या माध्यमातून लाडक्या बहिणींनो तुम्हाला चार, पाच, सहा डिसेंबरमध्ये हंड्रेड अँड वन पर्सेंट पंधराशे रुपये भेटणार. किती रुपये? पंधराशे रुपये. काही लोक म्हणतात तीन हजार. मी सुद्धा एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये सांगितलं होतं की तीन हजार तुम्हाला भेटू शकतात, पण लाडक्या बहिणींनो तीन हजार भेटणार नाही. त्या ज्या होत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी होतं का ते नाही, ते विधानसभा निवडणुकीसाठी होतं आणि स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी तुम्हाला तीन हजार रुपये देणार नाही. त्यांना माहिती आहे हारलो तरी चालेल. आणि आता आपल्या जनसामान्याच्या मनामध्ये इतका भयंकर असंतोष झाला आहे सरकारविरुद्ध की भयंकर. त्याच्यानंतर जर बघितलं असेल आनंदाची बातमी होती, तीन हजार रुपये मिळणार आहे. मी सरळ सांगतो, टीव्ही नाईनची बातमी आहे, मिळणार नाही म्हणजे नाही, फक्त तुम्हाला पंधराशे रुपये मिळेल. चार, पाच, सहा मी डायरेक्टली मत दिलं. आणि बघा लाडक्या बहिणींनो, ई केवायसी ही तुमच्यासाठी काय गेम चेंजर, तुमच्यासाठी म्हणतो सरकारसाठी गेम चेंजर ठेवणार ठरणार आहे, कारण बावन्न लाखापेक्षा जास्त बहिणी आता अपात्र ठरणार आहे. तर लाडक्या बहिणींनो तुमच्याकडनं एवढीच मागणी करतो, तुम्ही जर या व्हिडिओला सपोर्ट केला, महाराष्ट्रातील तमाम बहिणीपर्यंत पोहोचवला, हा आवाज लाडक्या बहिणींनो बुलंद होईल आणि सरकार समोर जाईल. आणि तेव्हा लक्षात येईल सरकारला की आता लाडक्या बहिणी आता चुपचाप बसणार नाहीये. म्हणून लाडक्या बहिणींनो तुमचा सपोर्ट असणं गरजेचं आहे. तमाम लाडक्या बहिणींपर्यंत व्हिडिओ पोहोचा, महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणीपर्यंत पोहोचला पाहिजे. सोबत तुमचं स्टेटस ठेवा, फेसबुकला, इंस्टाग्रामला सगळीकडे ठेवा, ज्याच्या माध्यमातून आपल्या एकही बहिणी अपात्र ठरता कामा नये. मला सांगा, अडीच लाखाच्या वरती कुटुंबाचं उत्पन्न जाणारच आहे आणि तिकडे जे संत्री, मंत्री, जे मुख्यमंत्री, जे उपमुख्यमंत्री, जे महिला विकास, ज्या सगळ्याच मंत्रीपद आहेत, तर त्यांचं इन्कम अडीच लाखाच्या खाली आहे कुटुंबाचं. तुम्हीच विचार करा लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही या ठिकाणी सपोर्ट केला नाही तसाही तुमचा लाभ बंद होणारच आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो सपोर्ट करा आणि महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत व्हिडिओला पोहोचवा. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.